अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये प्रभाग क्रमांक बारा मधून हाजी मेहमूद सय्यद यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट कडून अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यापूर्वी ते अपक्ष म्हणून निवडून आले होते. यंदा पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवताना मेहमूद भाई यांनी आपल्या कामांचा पुन्हा एकदा आढावा घेत जनतेसमोर विश्वासाने हजेरी लावली. प्रभागातील सर्व कामे मी पूर्ण केली आहेत, यामुळेच जनता पुन्हा मला कौल देईल असा मला पूर्ण विश्वास आहे, असे त्यांनी अर्ज दाखल केल्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. या उमेदवारीमुळे प्रभाग बारा मधील निवडणूक अधिक रंगतदार होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
आज मी गांधीनगर प्रभाग क्रमांक बारा ब या नि- याची- यामध्ये या प्रभागामध्ये मी फॉर्म भरत आहे, कारण अ, गेल्या वेळेस मी अपक्ष निवडून आलो होतो या वार्डामधून आणि लोकांचे जे कामं झालेले आहे, जे समस्या सोडवलेल्या आहे, नागरिकांना फक्त काय रस्ते, लाईट, पिण्याचा पाणी, गटारी एवढ्या व्यवस्था पाहिजे, ते आपण पूर्णपणे केलेलं आहे. आणि कोपरगावातून मला तरी वाटतं का मी माझ्या वार्डातून जे कामं केलेले आहे इतके कामं कोपरगावात कुठल्याच वार्डात झाले नसतील, म्हणून नागरिकांचं एक अ, माझ्याकडून अ, वलय होतं आणि नागरिकांची इच्छा होती की बाबा तुम्हीच उभा राहावा, म्हणून मी आशुतोष दादा काळे आमचे आमदार, लाडके आमदार यांनी मला उमेदवारी भरण्यासाठी अ, इथं पर आदेश दिलेला आहे, परमिशन दिलेली आहे. आणि या यंदा मी अ, आशुतोष दादा काळे यांची राष्ट्रवादी पार्टीतर्फे आपल्या गांधीनगर प्रभाग बारामधून मी फॉर्म भरत आहे आणि त्यांनी मला इथं जी संधी दिली त्याचं मी संधीचा शंभर टक्के सोनं करल. आणि एकमेव नगरसेवक असा असेल, मला गर्व आहे की मी दहा वर्षापासून नगर से न, न, वार्डामध्ये कंटिन्यू फिरत आहे आणि पाच वर्ष मुदत संपली त्यानंतर देखील चार वर्ष वरचे त्याच वार्डात फिरत आहे. आणि त्या वार्डामधील लोकांना आपण जर सांगितलं का माझी पाच वर्षाची मुदत संपली तर नागरिक म्हणतात आम्हाला काही माहीत नाही, आमचा नगरसेवक तूच आहे आणि कंटिन्यू राहील. म्हातारे वयस्कर माणसं असेल, सगळे जाती धर्माचे लोक असतील, यांचा देखील मला भरभरून साथ मिळत आहे. माझ्याकडं जात पात धर्म हा विषय नाही, मी सर्वांना सोबत घेऊन चालतो आणि मला माझ्या प्रभागातील वार्ड नंबर बारामधील नागरिक तसे गावातील सर्व मित्र कंपनी, पत्रकार बंधू सगळे मला सहकार्य करतील आणि आजपर्यंत केलेलं आहे त्यांची मी खरोखरच आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.